हे तुमचं मतदान केंद्राचं नाव सांगा. हां, आणि मला हे सांगा की अनिल देशमुखांना जी दगडफेक झाली त्याच्यानंतर सलील देशमुखांच्या मतदानात फरक पडला का, किंवा पूर्वीपासूनच सलील देशमुख आघाडीवर होते, किंवा भाजप हा आरोप करते आहे की त्यांनी मुद्दामून दगडफेक करून घेतली? तुम्ही इथले मतदार आहात, तुम्हाला काय वाटतं?
आता आपण स्वतः तरी स्वतःला मारू शकतो का दगड? कोणाची तरी हिंमत आहे का?
स्वतः माराव त्यानं ना, दवाखान्यात नेतो आम्ही, नाही तर आम्ही पैसे देतो ना त्यानं माराव.
हो.
स्वतः कोणी
स्वतः थोडी मारणार आहे.
शकते का? एवढी तरी ताकद आहे कोणाची?
स्वतःच्या अंगाला कोणी विजा करू शकत नाही आजच्या तारखेमध्ये.
आता त्याची वय 80च्या जवळपास आहे.
मेन मुद्दा.
तर भाजपचा हा मुद्दा आहे की त्यांनी स्वतः दगड सहानुभूतीसाठी दगडफेक करून घेतली, तिसऱ्या स्थानावर होते, आता दगडफेकीनंतर पहिल्या स्थानावर.
आणि असं नाही का आमच्यासाठी वडीलधारी माणसं आहे ते.
हां.
पहिलेपासून वडीलधारी माणसं
आता सिद्ध करून दाखवा
सिद्ध करून दाखवा. दुसरं काही नाही.
25 वर्ष काटोलमध्ये त्यांचं वर्चस्व होतं. 25 वर्षात कधीच दगडफेक त्यांनी स्वतःवर करून घेतली नाही.
स्वतःहून नाही करून नाही घेतली ना, केली बी नाही.
एक एक मधामध्ये 5 वर्ष जे आमदार पण नाही राहिले तरी त्यांनी दगडफेक करून नाही घेतली स्वतःवर. आणि आता
तुम्हाला असं वाटत नाही का अनिल देशमुखांनी सलील देशमुखांच्या ऐवजी स्वतः निवडणूक लढायला पाहिजे होती, असं वाटतं का?
नाही, असं नाही.
मॅडम, तुम्ही सांगा, त्याच्यापाशी स्वतःचं वर्चस्व जेव्हा असल्यानंतर तुम्ही सांगा स्वतंत्र पद कसं घेणार आहे ते?
नाही, ते 25 वर्ष मंत्रीपद त्यांनी होत.
स्वतः गृहमंत्री असेल त्याला बा आपल्या मुलाला द्यायचं असेल बा.
स्वतःचं चिन्ह असल्यावर बॅक म्हणजे असं कसं घेणार तो?
नाही, तसं म्हणणं नाही.
माझं तसं म्हणणं नाही आहे की सलीलच्या ऐवजी त्यांनी स्वतः पुन्हा ही लढू स्वतः राष्ट्रवादीच्या तिकिटावर.
साहेबाच्या नावावर डमी उमेदवार उभा केला ना त्यानं आणि ते चिन्ह दिलं.
पोरगा आहे ना, पोरगा आहे.
तुम्ही
अच्छा, तुम्हाला ते डमी उमेदवारसाठी सुद्धा म्हणायचं. अच्छा, अनिल देशमुख म्हणजे तुम्ही त्या डमी उमेदवारची काय स्थिती आहे हे सांगा अनिल देशमुख.
झाले असतं ना, चिन्ह पण ते दिलं. स्थिती काहीच नाही, पण कन्फ्युज झाले असते ना.
डमी आहे तर डमीच आहे.
पूर्वीचं चिन्ह घड्याळ ना, आता मग अनिल देशमुख confuse झाले असते ना.
एक तर अजित पवारनं पहिले फटाके दिले लावून इकडे.
हा, तर डमी उमेदवार आणि घड्याळ चिन्ह देऊन.
घड्याळ चिन्ह देऊन.
नाही तर इकडे कोणाला विचारलं ना तर घडीच म्हटलं असतं कोणी बी.
साहेब कसे उभे राहणार ते?
हा, घड्याळ.
मग असं आहे ना.
कारण आमच्यासाठी ते देवता इकडे.
अच्छा.
25 वर्षाचं राजकारण झालं आजपर्यंत
पण मला काही मतदार असेही भेटले, ते म्हणाले 25 वर्ष मंत्रीपद दिलं, सगळं दिलं, काटोलची काही डेव्हलपमेंट नाहीये, इथं औद्योगिक विकास झाले नाही, आमचे मुलं बाहेर रोजगार करतात, नोकरी करतात, पुन्हा कशाला संधी द्यायची?
हो, मॅडम.
हा.
मॅडम, शिक्षण बी पाहिजे ना, ड्युटी
मॅडम, तुम्ही सांगा, आजच्या काळामध्ये तुम्ही सगळ्याशी जर करा, त्यांना काही कोण्या गोष्टीचा हे थोडी घेतला.
नागपूर जिल्ह्यामध्ये जसे डेव्हलपमेंट काटोल
कोणाचं education पाहिजे ना.
हो मॅडम.
आमच्या हिशोबानं सर्व
बोला बोला.
मी जर आज चौथा वर्ग शिकलो तर मला ड्युटी देणार का कोणी?
25 वर्षामध्ये कोणते शेतकऱ्याचे गरिबाचे पोरग कामावर घेतले बा? काय आणली योजना? काय आणली का? गरिबाचे पोरग कुत्र्याने फिरून राहिले.
कोणाविषयी बोलताय हे तुम्ही?
अनिल देशमुख. That's all, one minute.
हा.
इंग्लिश समजते तुम्हाला?
हो, समजते साहेब. हा.
My answer the following question in one sentence. गरिबाचे पोरग 25 वर्ष झाल्याच्या नंतर गरिबाचे पोरं इतकं कुत्र्याने फिरून राहिले, काय केलं? शाळा खोलल्या काय? गरिबाचे पोरं चपराशी लागली असते, काय लागले?
मग चरणसिंग ठाकूर.
I know, I know.
काय केलं?
मी काय म्हटलं, तुमचं पोरगं किती शिकलाय?
हा? दहावी.
हम्म?
हा?
दहावी शिकला?
शिकला? कुठं शिकला?
कोणता डिप्लोमा आहे त्याच्याकडं?
आहे ना.
काय शिकला?
डिप्लोमा कोणता आहे?
काय केलं?
तो तेवढा शिकू शकते का? हा?
ग्रामीणच्या शाळेमध्ये शिकला ना, आता शाळा बंद व्हायची
पण त्याच्या ड्युटीवर लावायचा प्रश्न सोडा.
अरे चपराशी तर पाहिजे, काहीतरी पाहिजे.
दहावीच्या एज्युकेशनवर कोणाला ड्युटी भेटली का आजपर्यंत?
काहीतरी पाहिजे ना.
बरं, मला भाजपच्या कॅन्डिडेट विषयी बोला.
काहीतरी पाहिजे ना.
भाजप 3 नंबर आमच्याकडे, 3 नंबर आहे भाजप.
हा, बोला.
तिसऱ्या नंबरवर आहे.
हो.
मग दुसऱ्या नंबरवर कोण आहे?
कोणीच नाही, आमचा एक नंबर फक्त अनिल बाबू देशमुख.
अरे, तर दुसऱ्या नंबरचा कॅन्डिडेट तर सांगा, इथं कोण आहे?
आम्हाला त्याच्याने घेणं
घडी.
घडी आहे, घडी.
बरं, चिन्ह दाखवा. विक्टरीचं चिन्ह आहे तुम्हाला.
मॅडम, चिन्ह दाखवून का आम्हाला बनवता का तुम्ही?
सलील देशमुख.
3 नंबरचं चिन्ह.
3 नंबर.
याच्या पोराला ड्युटी लावून द्यायची गॅरंटी माझी वाली. हा, दहावा वर्ग शिकलाय. हो, पाणी बोलता येते ना वावरात?